या ठिकाणी वैष्णवांचा महापूर आलेला आहे आणि हे सगळे माऊलीचे माऊलीचे भक्त आहेत आणि त्या प्रेमापोटी इकडे आलेले आहेत.
वारी आली विठ्ठलाची, चला जाऊ पंढरीची.
तर खूप छान वाटलं वारीबद्दल. सगळे एकमेकांशी चांगले वागतात, छान राहतात. पहिल्याच अनु पहिल्यांदाच आलो आम्ही वारीला, खूप छान वाटलं.
बस कर्नाटकमधून आलेलो.
कर्नाटक.
हा, कर्नाटक बसवकल्याण तालुका येतो आपलं. हा, चांगलं वाटतं आनंदला. आम्ही पंचवीस वर्षांनी वारी करतो आमच्या घरी. आमच्या वडिलापासून, आमच्या आजोबापासून आम्ही वारी करतो. पंढरीला वारी आला ना आनंद वाटतो की आमच्या धर्माचा किती संस्कार, आपला धर्माचा किती शांत रीतीनं पंढरपूरची वारी होती आमच्या या महाराष्ट्र भूमीमध्ये. महाराष्ट्र भूमी म्हणजे एक संतांची भूमी आहे. आपल्या देशात सर्वात श्रेष्ठ भूमी म्हणजे संतांची भूमी म्हणजे पंढरपूर आपलं सर्वात श्रेष्ठ.
चंद्रभागेच्या वाळवंटात आज आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्यासोबत एक वारकरी आहेत. हे वारकरी मुंबईचे आहेत. अ, पेशाने हे वकील आहेत. त्यांचा वारीबद्दलचा काय अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल माऊली, आज पंढरपुरात पोहोचले आहेत, आषाढी एकादशी आहे, लाखो वैष्णव वारकरी या वाळवंटात जमलेले आहेत.
या ठिकाणी वैष्णवांचा महापूर आलेला आहे आणि हे सगळे माऊलीचे माऊलीचे भक्त आहेत आणि त्या प्रेमापोटी इकडे आलेले आहेत. इथे कुठलाही न्याय किंवा कोणती कुठली संस्था नाही की जे या लोकांना रेग्युलेट करते. तो फक्त माऊली तिकडनं रेग्युलेट करतो. आणि दुसरं म्हणजे असं आहे की लोकांना या ठिकाणी चिंता किंवा नैराश्य किंवा टेन्शन हे जे प्रकार आहेत ते ह्या ह्या प्रकारावरती प्रकारावरती एकच उत्तर आहे आणि ते तीन अक्षरी आहे, माऊली माऊली माऊली, जय माऊली.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं वारीबद्दल. पहिल्यांदाच पहिल्यांदाच आलो आहे. तर खूप छान वाटलं वारीबद्दल. सगळे एकमेकांशी चांगले वागतात, छान राहतात. पहिल्याच अनु पहिल्यांदाच आलो आहे आम्ही वारीला, खूप छान वाटलं आणि चांगला अनुभव आहे.
मग आता
आम्ही हो, ह्या मुंबईहून ठाण्याहून आलो. माझं नाव तिगडे, स्मिता सुभाष तिगडे. वारीबद्दल असं म्हणजे खूप ऐकतो आपण. पहिलं म्हटलं तसं खूप दिवसापासून यायचं होतं, पण आता आज म्हणजे यावेळी माऊलीनी बोलवलं.
बरं, तुम्ही सुद्धा पहिल्यांदा?
हो, प्रथम योग येत नव्हता आमचा.
योग येत नव्हता.
धंद्यानिमित्त म्हणा, पेशानिमित्त म्हणा, पैशाच्या पाठीमागे पडलेला वर्ग तो माऊलीकडे येत नाही, पण तिथं तो बंद बंद झाला का माऊलीकडे बरोबर वळतो.
किती वय आता तुमचं?
आता माझं चौऱ्याहत्तर आहे.
तुम्हाला आता पंढरीच्या वारीची आवड लागली आता तुम्ही-
आवड लागली आणि कायम राहणार.
आता इथून पुढे येणार तुम्ही?
येणार, हा.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं.
अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
याच्यासाठी सांगतो की या माऊलीने वारी आली विठ्ठलाची, चला जाऊ पंढरीसी. वारी आली विठ्ठलाची, चला जाऊ पंढरीसी. पंढरपूर माझं माहेर, पंढरपूर माझे माहेर. पुंडलिक मुनी आहे माझा भाऊ, पुंडलिक मनी आहे माझा भाऊ. देवाला जमले दर्शन घेऊ घेऊ पंढरी वारीला, जाऊ बाई पंढरीला, जाऊ बाई पंढरीला, जाऊ बाई पंढरीला.
कुठून आले बाबा आपण?
घाटकोपर मुंबई.
मुंबईवरून आले. अशा प्रकारे राज्यभरातून या ठिकाणी वारकरी भाविक आलेले आहेत. आपल्यासोबत इतरही भाविक आहेत. पंढरपूरमध्ये वाळवंटात आल्यानंतर या वारकऱ्यांचा जो उत्साह आहे तो द्विगुणित होत आहे, गगनात मावत नाही असा आनंद आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज या ठिकाणी चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचलात, काय अनुभव?
आम्ही समाधान वाटतं आम्हाला पंढरी आलं म्हणजे. मी अहमदनगरहून आलेलो आहे.
नगर काय या वर्षी पहिल्यांदा आले?
हो, नगर. हो. अरे दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी
हो, आता तर महिन्याला येतो. हो, त्याच्यामुळे आम्हाला इथं समाधान वाटलं. नमस्कार.
आले की समाधान आहे, म्हणजे तिकडं बाहेर समाधान नाही.
हो, समाधान. काय नाही नाही कुठं समाधान नाही. हा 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 मग आनंद वाटला. अच्छा, ठीक, धन्यवाद.
काय सांगाल वारीबद्दल पंढरपूरची आषाढी वारी?
मी बिदर डिस्ट्रिक्ट बस कर्नाटकमधून आलेलो.
कर्नाटक.
हा, कर्नाटक बसवकल्याण तालुका येतं आपलं.
हा हा
हा, चांगलं वाटतं आनंदला. म्हणजे पंचवीस वर्षाने वारी करतो आमच्या घरी.
हा हा
आमच्या वडिलापासून, आमच्या आजोबापासून आम्ही वारी करतो. पंढरीला वारी आला ना आनंद वाटतो की आमच्या धर्माचं किती संस्कार, आपला धर्माचं किती शांत रीतीनं पंढरपूरची वारी होती आमच्या या महाराष्ट्र भूमीमध्ये. महाराष्ट्र भूमी म्हणजे एक संतांची भूमी आहे. आपल्या देशात सर्वात श्रेष्ठ भूमी म्हणजे संतांची भूमी म्हणजे पंढरपूर आपलं सर्वात श्रेष्ठ. आपल्या धर्माचा विश हे प्रचार करणं, धर्माचा विस्तार करणं आणि शांत रीतीनं जी वारी होती, अशी दहा लाखाच्या वरून पब्लिक कर येतं सभा होती चंद्रभागेच्या काठी. चांगल्या प्रकारनं होतं, शांत रीतीनं समाज आपला चांगल्या प्रकारनं हे करतं, म्हणून आम्हाला अति आनंद वाटतं की वर्षाला आम्ही पंचवीस वर्ष आजच्या आजोबापासून आमची वारी कंटिन्यू चालू आणि चालूच राहील, असंच आम्हाला अति आनंदानं आम्ही वारी करतो आम्ही पंढरी.
आपण कुठून आले बाबा?
आम्ही बीदर जिल्ह्याचे, कर्नाटकमधले, बीदर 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 जिल्हा कर्नाटक.
हा हा काय आषाढी वारीबद्दल काय?
आपले आनंद अति. मी आता मला कळाल्यापासून वारी करतो. मी आषाढी एकीच करतो मी. कार्तिकी आमच्या घरात पोरं व आई वडील समजायला वा कार्तिकीला वाटलं होतो. आषाढी वारी मला आनंद, अति आनंद. मला गरीब परिस्थिती, माझी गरीब परिस्थिती, आनंद आषाढी हे विठोबाचे दर्शन झाल्यामुळे मला अति आनंद आहे. मला काही नाही, एवढंच देवाची इच्छा.
अशा प्रकारे चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये लाखो वैष्णव भाविक वारकरी हे या ठिकाणी जमलेले आहेत. वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे.
पंच पंचक्रोशी जी आहे पंढरपूरच्या, या सर्व पंचक्रोशीमध्ये हरिनामाचा गजर होत आहे, भजन होत आहे, विठ्ठलाचं कीर्तन होत आहे, हरिजागर असे कार्यक्रम होत आहेत. आज आषाढी एकादशी दिवशी रात्रभर आता भजन कीर्तन हरिजागर हे होणार आहेत. उद्या सकाळी द्वादशी सोडून बरेचसे भाविक हे परतीच्या वाटेवर जात असतात. मात्र जे परंपरेचे वारकरी आहेत तसेच संतांचे जे पालखी सोहळे आहेत ते पौर्णिमेचा काला करून हे परतीच्या मार्गावर जात असतात. पंढरपूर वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. सौरभ मानेसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, पंढरपूर.